आज आपण एक अशा दुर्गाबद्दल जाणून घेणार आहोत जिथून अखंड स्वराज्याच्या उदयाची ठिणगी पडली आणि छत्रपतींच्या जन्माने ही भूमी पावन झाली. शिवनेरी. महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात पुणे शहरापासून 105 किलोमीटर अंतरावर असलेले हे एक व्यापारी शहर. नाणेघाटच्या डोंगररांगेत वसलेला हा एक गिरिदुर्ग. त्याची उंची जवळजवळ 3500 फूट इतकी आहे. पूर्वी नाणेघाट हा व्यापारी मार्गासाठी महत्त्वाचा मानला जायचा. त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी या दुर्गाची निर्मिती झाली असावी. जिजाऊसाहेब गरोदर असताना शहाजीराजांनी त्यांना 500 घोडेस्वार त्यांच्यासोबत देऊन रातोरात शिवनेरीवर नेले. शिवनेरी गडावर श्री भवानी माता शिवाईला जिजाऊ साहेबांनी नवस केला, जर आपल्याला पुत्ररत्न प्राप्त झाले तर तुझे नाव त्याला देईन. शके 1551 शुक्ल नाम संवत्सरे फाल्गुन वद्य तृतीयाला शुक्रवारी सूर्यास्तानंतर शिवाजीराजांचा जन्म झाला. संबंध मुघलशाहीचा कर्दनकाळ ठरलेले अन्यायाच्या गर्द अंधारात बुडालेल्या भूमीला पुन्हा प्रफुल्लित करण्यासाठी अंधाराला भेदून सारं जग प्रकाशमय करणाऱ्या सूर्याचा सूर्योदय झाला. शिवनेरीवर शिवबा जन्मला आणि या भूमीला हक्काचा भूपती मिळाला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय शिवराय मित्रांनो, मी Kishor Vavale तुम्हा सर्वांचं जागर गडकिल्ले मोहीम या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच महाराष्ट्राचे सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, ऐतिहासिक ओळख ज्या एकाच नावाने होते ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
कारण इथेच छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता, इथेच स्वराज्य जन्माला आलं होतं आणि इथेच शिवसूर्य प्रकट झाला होता.
चला तर मग पाहूया छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ले शिवनेरी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला किल्ल्यावर जाताना पहिलं पाण्याच्या बॉटल चेक करतात. जर तुम्हाला किल्ल्यावर बॉटल घेऊन जायचं असेल तर काहीतरी डिपॉझिट घेऊन ठेवतात आणि येताना आपल्याला ती बॉटल दाखवावं लागते आणि आपलं डिपॉझिट परत घ्यावं लागतं. पण आता पहिल्या महादरवाजातून आत आलेलो आहोत आणि इथनं वरती बुरुजावर जायला आपल्याला रस्ता आहे. या पायऱ्यांवरून वरती जाऊन संपूर्ण व्ह्यू दिसतो आपल्याला.
शिवनेरी किल्ल्याला यायला दोन मार्ग आहेत, एक साखळीचा मार्ग आणि आपण आता ह्या 7 दरवाजातून आत आलेलो आहे. आपण आता महादरवाजातून आत आल्यानंतर आपल्याला हा गणेश दरवाजा लागतो. हा दुसरा दरवाजा आहे आणि ते वरती शरंबाचे शिल्प आहे दोन्ही बाजूला, तुम्ही पाहू शकता. हा गडाचा तिसरा दरवाजा आहे. थोडीशी पडझड झालेली आहे या दरवाजाची, तुम्ही पाहू शकता. तरी पण त्या काळी किती सुंदर असेल इथे दरवाजाचं हे बांधकाम आणि एकदम स्वच्छ ठेवलेला हा किल्ला, एकदम वेल मेंटेन हा किल्ला ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. ह्या आता पीर दरवाजा आहे, तुम्ही पाहू शकता. नाणेघाटच्या संरक्षणार्थ हा शिवनेरी किल्ला बांधला असावा असं वाटतंय. इथे पारेकरांच्या देवड्या आहेत आणि एकदम सुंदर बांधकाम आहे याचं. इथून आपल्याला सरळ पुढे जायचंय. जाता जाता आपल्याला सुंदर अशी बाग लागते, तुम्ही पाहू शकता. इथे बसण्यासाठी पण जागा आहे. वेल मेंटेन ठेवलेला आहे किल्ला हा, तुम्ही पाहू शकता. पूर्वी हा पायरी मार्ग होता आणि आता महाराष्ट्र शासनाने हा पायरी मार्ग बनवलेला आहे. हा गडाचा चौथा दरवाजा हत्ती दरवाजा लागतो आपल्याला. हत्ती दरवाजा, हत्तीप्रमाणेच मजबूत असलेला हत्ती दरवाजा.
इथनं शिवाईदेवी मंदिर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान या बाजूने आपल्याला जायचंय. आपण पहिले ह्या बाजूने जाऊन पाहू.
थोडेसे पुढे चालून आल्यानंतर आपल्याला गडाचा पाचवा दरवाजा शिवाई देवी दरवाजा लागतो. तुम्ही पाहू शकता.
आपण आता शिवाईदेवी मातेच्या मंदिरात आलेलो आहे. आऊ जिजाऊ साहेब गरोदर असताना या किल्ल्यावर आल्या आणि शिवाई मातेला म्हणाल्या, जर मला पुत्ररत्न प्राप्त झाले तर मी तुझं नाव त्याला देईल. म्हणून शिवाजी महाराजांना या देवीवरनं शिवाजी महाराज हे नाव पडलं. आपण आई शिवाई देवी मातेच्या मंदिरात आलेलो आहे. एकदम सुस्थितीत ठेवलेलं आहे हे मंदिर. तुम्ही पाहू शकता शिवाई मातेची मूर्ती.
आपण आता किल्ल्याच्या सहाव्या दरवाजाजवळ आलेलो आहे.
हा मेना दरवाजा आहे, तुम्ही पाहू शकता. हा किल्ल्याचा सातवा दरवाजा, याला कुलूप दरवाजा असे म्हणतात. तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी छानसं उद्यान बनवलेलं आहे.
कसं वाटतंय? मस्त ना? बरं टाकलं का? बाटली भरून घे.
आपण आता अंबरखान्याजवळ आलेलो आहे. हा अंबरखाना आहे. अंबरखाना म्हणजे धान्य ठेवण्याची जागा. आपण आता आतमध्ये जाऊन पाहू, चला.
आपण पन्हाळा किल्ल्याला पाहिलं होता अंबरखाना आणि हा सेम एकदम आहे तसाच बांधकाम केलेला आहे या अंबरखान्याचा. मित्रांनो, थोडंसं चढ चढून आल्यानंतर भिंतीवर तर नावं लिहितातच, पण आता या झाडांवर बघा तुम्ही नाव लिहिलेलं आहे. इथे संतोष वर्षा, इथं आहे काजल, खाली आहे MS. म्हणजे किती लोक कशाला पण लोकांनी आता सोडलं नाही, तुम्ही पाहू शकता. हे पाण्याचं टाक आहे, गंगा जमुना असं या टाक्याला म्हणतात. इथं गंगा आणि ही जमुना, 12 महिने या टाक्यामध्ये पाणी असतंय. वरती जाळी लावलेली आहे सुरक्षेच्या कारणास्तव, तुम्ही पाहू शकता. हे गंगा जमुना टाके आहेत. जाळी टाकलीत, आपल्याला खाली उतरत नाही, तरी मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. या पायऱ्या होत्या पूर्वी. ही गंगा जमुना टाके.
थोडंसं पुढं आल्यानंतर आऊ जिजाऊ साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपणीचे स्मारक आपल्याला पाहायला मिळते. एक माता आपल्या लहान मुलाला कशी पाया पडायला होती ते पहा.
छोटू आहे, आता तुम्ही पाहिला हा कसा पाया पडत होता. काय नाव बाळा तुझं?
हर्षवर्धन संजय देशमुख.
चल पड पाया परत.
पाय पडते.
खूप छान संस्कार झाले त्या बाळावर.
आपण आता किल्ल्याच्या महत्त्वाच्या स्थानावर आलेलो आहे आणि याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता.
या ठिकाणी बदामी टाके आहे आणि जो मध्ये खांब आहे त्याच्यावरून समजतं पाणी पातळी किती आहे. त्याला छिद्र आहेत छोटे छोटे, त्याच्यावरून लक्षात येते ह्यामध्ये पाणी किती आहे म्हणून. त्यासाठी हा मधला खांब आहे.
बदामी टाकीच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला कडेलोट ही जागा पाहायला मिळते. गुन्हेगारांना शिक्षा करण्यासाठी या जागेचा वापर करण्यात येत होता. स्वराज्यात जर कोणी गुन्हा केला तर त्या गुन्हेगाराला इथून डायरेक्ट खाली फेकून द्यायचे. हीच ती कडेलोट जागा.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील वेळेस नवीन किल्ला, नवीन माहिती. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.